राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय का या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज निलंगा तालुक्यातील सावनगिरा या गावी आपण आलेलो आहोत. येथील नागरिकांच्या समस्या व त्यांचे जे प्रश्न आहेत ते आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर काय सांगाल मामा, आपल्याला काय वाटतं सध्याचं 10 वर्षाचं जे सरकार होतं शेतकऱ्यासाठी किती हितार्थ आहे?
आपल्याला शेतकऱ्यासाठी काही सरकारनं काही केले नाही साहेब. इथं आंबुलग्याला विमा मिळते, इथं सावनगिरला मिळणार, इथं शिवारात. मग काय करतं शेतकरी साहेब सांगा? महाराष्ट्र मालाला भाव नाही, मजूरदार जास्त घेतं ना, भाव इथं शेतकऱ्याला राहत नाही असं.
तर काय सांगाल मामा, सध्या शेतकऱ्याची परिस्थिती कशी आहे?
शेतकऱ्याची परिस्थिती बिकट बेकार आहे सध्या. हां, भाजपचं सरकार म्हणजे शेतकऱ्याचं शेतकऱ्यांना नवच सरकार आहे. हां, मनोजदादा ज्याला सांगतील त्याला मतदान करणार आहोत, भाजपच्या विरोधात मतदान करणार आहोत, ते कोणी बरोबर.
सध्या म्हणजे 10 वर्षामध्ये आपल्या गावचा विकास काही झाला पाहिला का?
काहीच विकास नाही, काहीच विकास नाही. तुम्हाला दिसते कुठं विकास गावात? तुम्हाला वाटते का कुठे विकास झाला नाही? काहीच नाही विकास,
ग्राम सडक योजना अशा अनेक योजना राबवल्या.
काहीच नाही, कुठं सडक नाही, कुठं काहीच नाही.
तर आपली भूमिका काय असेल या लोकसभा व विधानसभेच्या इलेक्शनमध्ये?
भूमिका काय आहे भाजपच्या विरोधात.
तर मामा काय सांगाल, नेमकं आपली भावना काय आहे नेमकं?
माझं म्हणणं आहे की 40 खोके निघून जे सरकार फोडाफोडी करून जे की उद्धव ठाकरेसाठी केले, आता इथं त्याचा विचार करावा लागला. आता तिथंच वर आला इकडं लोकाला निलंगा तालुक्याला अजिबात आम्हाला विमा मिळाला नाही साहेब. औसा तालुक्याला भरपूर 10-10 20-20 हजार उचलले त्यांनी. आम्ही बघित बसलो तिकडे, आम्ही जाऊन हे नाही जाऊ का ते एक कार्यकर्ता भेटलो, ते जाऊन म्हटलं रडलो ना काही केलं ना काही केलं तर त्यांना अजिबात की नाही. हां, 40 खोक्या काय रातोरात पळवले त्यांनी.
यामागचं नेमकं
आता 2 महिना झाला इथं शिरशी रोडला पोलीस बसले तर खोके चालल्यात का म्हणून. कुठले जातात खोके? हां, कुठले जातात खोके सांगा? पार त्यांनी लॉप तो केली. ठीक आहे माझं म्हणणं.
तर नेमकं तिकडल्या शेतकऱ्यांना विमा भेटला आपल्या इकडल्या
हे मोदी साहेब काय केलं हो का? मोदी साहेबांनी काय केलं, ते 12-12 हजार रुपये जाहीर केलं. आता माझंच नाव वगळलं. तलाठी काय म्हणते तिकडे जावा म्हणते, तर शिव खातं काय म्हणते तिकडे जावा म्हणते. मग आता ही जी पुढारी जी आहेत भाजपचे नेते, तिच्या घरचे लेकरं म्हणा नातू म्हणा, भरपूर पैसा भरपूर त्यांच्याकडे, काहीच कमी नाही त्यांना. आमच्यासारख्या झोपडीत काहीच नाही, झोपडी ते झोपडी,
म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांसाठी योग्य नाही असं आपलं.
काहीच वेगळे नाही. हां, 20 रुपये भाव दुधाला, म्हशीच्या 32 रुपये भाव. झटकने मारलो. जिल्ह्याचा चेअरमन आमच्या गँगमधलाच आहे, त्यांना असं कसं म्हणतं तर असंच आहे. आता मी का करू म्हणून?
तर काय सांगाल मामा, नेमका काय प्रकार आहे? तू नवतरुण आहेस, तुझं शिक्षण किती झालं आहे व तो जर शिक्षण आरक्षण असतं तर तुझ्या शिक्षणाला काही किती फायदा झाला?
आज माझं BE civil झालेलं आहे. मी चांगल्या म्हणजे आज जर खरंच आरक्षण असते तर माझे 2 मार्काने जिल्हा परिषदसाठी गेलेलं आहे. माझं ज्युनियर इंजिनियरचे पद हे भरलेले होता मी फॉर्म, तर 2 मार्काने माझा फॉर्म हुकलेला आहे. आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कोणता आहे तर हा बेरोजगारीचा प्रश्न आहे. आणि त्याचं झालं तर आता आमचं पूर्ण गाव जे आहे एकदम सर्वजण एवढं कष्ट करणारे लोक आहेत, तरी पण कष्ट करून त्यांना शेवटी काय मिळतं आहे? कारण त्यांच्या मालाला भावच नाही. भाव किती आहे तर जे अगोदर 2010मध्ये जितका भाव होता, 2007मध्ये जितका भाव होता तितका आज 4000च भाव आहे. म्हणजे भाव भेटत होता तेव्हा पण काय त्या सरकारमध्ये पण असं काही शेतकऱ्याला भाव भेटत होता असं नाही आहे. काँग्रेसचं सरकार आणि BJP सरकार ह्याच्यामध्ये काहीच म्हणजे दोन्ही पण साम्य दिसतं आहे आम्हाला, ह्याच्यामध्ये काही फरकच वाटत नाही.
म्हणजे शेतकऱ्याच्या हितार्थ कुठलंही सरकार योग्य नाही असं म्हणून
कारण हां, आता आमचं म्हणणं हेच आहे की शेतकऱ्याच्या हितात कोणतंही सरकार नाही, ठोस कोणताच हां स्वामीनाथन आयोग लागू करा म्हणून आज कितीतरी शेतकरी आंदोलन करतायत. किती म्हणजे मागे 2007पासून हे आंदोलन चालूच आहे, पण ते स्वामीनाथन आयोग काही कोणाची ताकद होत नाही ते लागू करण्याची. पण आता जो कोणी शेतकऱ्याच्या प्रश्नाबद्दल चर्चा मांडेल, ज्यांनी कोणी ठोस भूमिका घेईल, आता जाहीरनामा तर त्यांनी सर्वांनी केलेला आहे भरपूर. इकडं पण आता इकडं तर BJPला तर जुमला सरकार म्हणलेलेच आहेत. आता काँग्रेसवर भरोसा ठेवायचा तर कोणावर, तर काँग्रेसवर ठेवावं लागेल. मग या दोन्हीमध्ये तर आम्हाला काही पूर्ण साम्यच दिसायले, पण मतदान करायचं तर आज कन्फ्युजनमध्ये आहेत लोक की मतदान करायचं तर कोणाला करायचं, कारण दोन्ही सरकार सेमच दिसायलेत. कोणत्या पण सरकारमध्ये ते भाव भेटत नाही,
मनोज जरांगे पाटलांनी असं म्हटलं होतं की ज्यावेळेस आपण एखाद्या पक्षाला पाठिंबा देऊ किंवा मतदान देऊ त्यावेळेस त्यांच्याकडून लिहून घ्या की आमचा पाठिंबा मराठा आरक्षणाला आहे.
असं कोणी देत नाही ना की मराठा आज खरं तर मनोजदादांनी त्यांचा उमेदवार द्यायला पाहिजे होता, पण त्यांनी उमेदवार दिला नाही. म्हणून आता आम्हाला जे सुज्ञ उमेदवार वाटतील त्यांना आम्ही नक्की, आणि आम्हाला ज्यांना कोणाला पाडायचं आहे त्याला आम्ही बरोबर पाडू, कारण त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला की तुम्ही तुमच्या सुज्ञ बुद्धीने ज्यांनी आरक्षणासाठी आपणाला पाठिंबा दिला नाही त्यांना बरोबर पाडा, तर आम्ही बरोबर ते कार्यक्रम त्याचा करेक्ट कार्यक्रम करणार आहे.
मनोज जरांगे पाटलांनी असं बोललेत की विधानसभेच्या इलेक्शनला 288 उमेदवार आम्ही देऊ आणि येणाऱ्या सरकारमध्ये आपलं सरकार.
नाही, 288 उमेदवार दिलो तर मुख्यमंत्री हा मनोज जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ मुख्यमंत्री मनोज जरांगे पाटलांचाच मुख्यमंत्री असेल. जो दादा म्हणतील तोच मुख्यमंत्री. आता तुम्हाला येत्या काळात विधानसभेमध्ये मुख्यमंत्री 100% मनोज जरांगे पाटील समर्थकमधूनच एक मुख्यमंत्री असेल. आणि आता जे आमचे जे आमदार आहेत ते आमदार लाचारी पत्करून, देवेंद्र फडणवीसांची लाचारी पत्करून, मी सरळ सरळ नाव घेतो, त्यांची लाचारी पत्र करून जे त्या आमच्या जरांगे पाटलावर आरोप करतायत, त्यांचे काही पोस्टर वगैरे ते टाकतायत की म्हणजे कन्फ्युजन करतायत मराठ्यांना की मराठ्यांना जरांगे पाटील एवढा इमानदार माणूस आहे, आणि ते सर्व सुज्ञ माणसांना समजलं आहे. जे आता आमचेच लाचार लोक आहेत त्यांना पण आम्ही धडा शिकवू.
ज्यावेळेस विधानभवनामध्ये फडणवीसांनी जरांगे पाटलाच्या विरोधात ज्यावेळेस SIT चौकशी स्थापन केली, त्यावेळेस आमच्याच तालुक्याचे आमदार, मराठा आमदार असून त्यांनी बाक वाजवले की आम्ही या आमदाराला आज जवळपास 15 वर्ष झालं सांभाळले, आम्ही या आमदाराला 15 वर्ष झालं मतदान करायला आहेत आमचे लोक. तर आज आपल्याच समाजासाठी जरांगे पाटलांनी जे काही आंदोलन उपसले त्याच्या विरोधात आमचेच मराठा आमदार आहेत. तर त्यांना विधानसभेच्या अगोदरच लोकसभेसाठी जरांगे पाटलांनी सांगितले की बाबा त्यांना धडा शिकवायचा असेल तर जे आमदार लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधीच्या विरोधात तुम्ही मतदान करा. तर यावेळेस आमचे खासदार तर आम्हाला काही 5 वर्षे भेटले नाहीत आणि आमदार भेटले नाहीत, तर यावेळेस त्यांच्या विरोधात मतदान करून आम्हाला म्हणजे त्यांना दाखवून द्यायचा की मराठ्याची एकी काय आहे.
विधानसभेला मनोज दादा जरांगे पाटील त्यांनी उमेदवार आपल्या जिल्ह्यातून निवडून देणार आहेत, तर त्याच्या मागे आपला समाज कितपत?
100% आपला समाज राहील त्यातून. आणि या गेल्या वेळेस ज्यावेळेस आमचे इथले लोकल आमदार होते ते 75 मत हजार काय त्यांना मताधिक्य पडले होते, तेवढेच मताधिक्य हे माननीय मनोज जरांगे पाटील जे मत आपल्याला हे देतील, उमेदवार देतील, त्यांना 100% आम्ही मतदान करू.
तर नक्कीच भैया, काय सांगाल नेमकं आपल्या 10 वर्षाचे राजकारण जे होतं 10 वर्षाचं, यामध्ये आपल्या शेतकऱ्यांच्या हितार्थ किंवा जनसामान्यांच्या हितार्थ काही योजना राबवल्या किंवा त्यांच्या हितार्थ काही निर्णय घेण्यात आले का?
10 वर्षात तर शेतकरी हिताच्या योजना सगळ्या कागदावर आहेत सर. शेतीमालाला भाव नाही. ज्या काळेस मागील सरकार होतं तेवढाच भाव, आता बी तेवढाच. आज खताचं पोतं किती आहे? 1 लाखाचं जर शेतकऱ्याला वर्षाला कसल्याही शेतकऱ्याला 1 लाख रुपयाचं खात बी औषध पाणी राखते, त्याच्यावर 18% GST आहे. मोदी सरकार 2000 देते, 2000 देते, मान्य आहे आम्हाला शेतकऱ्यासाठी ती एक काही तर छोटीशी मदत आहे, पण त्याच्यावर 18% GST आहे साहेब. 18,000 घेते आणि आम्हाला 6,000 रुपये देते. शेतकऱ्याचे 18,000 घेते आणि आम्हाला 6,000 देते. त्याच्यामुळे शेतकरी समाज पूर्ण नाराज आहे,
म्हणजे शेतकऱ्याची इथं पिळवणूक केली जाते.
पिळवणूक केली जात आहे. आणि विषय तर सगळ्यात जास्त आणि मराठा समाजाचा आहे आमचा. जो कोणी मराठा समाजाविषयी आमचा आवाज उठवल तो आमचा नेता, आणि जो मनोजदादा आदेश देतील ते आम्ही पाळणारे नेते.
सध्या आपल्या गावामध्ये किंवा आजूबाजूला प्रचारासाठी कुठल्या पक्षाचे आमदार खासदार आले का?
आतापर्यंत तर आले नाहीत आमच्या गावात, आणि आलं तरी बी आमच्यातले येऊ देणार नाहीत. पहिली एक केस झाली आहे, काँग्रेसचा नेता आता त्याला देखील गावातून पळून लावलेला आहे. कुण्याही पक्षाचं काही देणं घेणं नाही आम्हाला.
2012ला, 2012-13ला पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीस आणि संभाजी पाटील निलंग्यामध्ये येऊन आंदोलन केलं ते सोयाबीनला 6,000 भाव द्या म्हणून. आता का आता अंडे घेऊन बसल्यात. आता किती भाव सोयाबीनला? 4,000.
औषध कसं आहे, औषध किती आहे, खात 1000 रुपयाला, 1000 1200 1500 रुपयाला पोत आहे.
त्यांच्याकडे सत्ता नव्हती तेव्हा आंदोलन केले.
काय करा शेतकऱ्यानं?
एकरी पेरणीला किती खर्च येतो सहजासहजी?
एकरीला बघा 4000 रुपयाला बॅग, हां, तर त्याला त्या 1500 रुपये खातच पोतं, 1200 रुपयाला पेरणी.
1700ला बॅग
आता कसं आहे, सर्वसामान्य शेतकरी 2000 2 एकरवाला बैल घेऊ शकतो का?
एकरी 10,000 खर्च येतोय.
ट्रॅक्टरने पेरणी करावं त्याला, मग त्याला किती खर्च येतात सांगा तुम्हीच बघा की आता.
पेरणी, खुरपणी, काढणी, पुन्हा पुन्हा नेऊन घालणं.
म्हणजे त्यात जे उत्पन्न निघतं त्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसानच आहे असं म्हणायचं.
हा नुकसानच आहे. तिच्यावरून आधी मोदी सरकार 10 वर्ष झालं रिवर्स आलं शेतकरी, सगळे सगळे शेतकरी रिवर्स आलेत. हे अदानी अंबानी म्हणतात का नाही ते आता हम तिथं सरकार आहे असं वाटतं आता आम्हाला वाटू लागलं आहे. का फायदा सांगा मला? जी ह्या सध्या 10 वर्षामध्ये काय झालं आहे, ज्यांना आवाज उठवत आहे त्याला लगेच तिच्या मागे काय ईडी हे आवाज उठवणार म्हणजे आता कसं झालं, हुकुमशाही तानाशाही झाली त्याला, हुकुमशाही ते हां असं झालं. हे
आता हे जर सरकार आता सध्या जी चालू सरकार आहे हे जर पुन्हा निवडून आलं तर महाराष्ट्राची आणि भारताची दशा काय असेल?
दशा बिकट होईल लई, हुकुमशाही येईल, हुकुमशाही. आणि हां हुकुमशाही आता सध्या तर हुकुमशाही चालू झालीच. हां, की देवेंद्र फडणवीस का म्हणतो त्यावेळेस यासाठी चौकशी लावले आपल्या पाटील साहेबावर त्यावेळेस लावले. त्याने काय म्हणले ह्याच्यामध्ये विधानभवनामध्ये, म्हणजे माझ्या जर कोण मागे लागलं, तुमच्या जर कोण मागे लागलं तर मी पूर्णपणे ताकदीने उभारतो, तसं माझ्या पाठीमागे तुम्ही उभारा. म्हणजे ज्यावेळेस मनोज जरांगे दादा उपोषण केलं ते त्यावेळेस मुंबईला झालं ते तिच्या सागर बंगल्यावर चाललं ते त्यावेळेस तसं म्हणलं त्यानं ते फडणवीसनं नाव घ्यायला त्याला आमदार भिजवल्यात का ती वाघ बी काय कुठला काही, त्याला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या इथे येऊन बघ म्हणा त्याला, मराठा समाजाच्या त्या वेदना बघ येऊन बघ म्हणा त्याला. आज 10 एकरवाला शेतकरी 2 एकरच्या मधला राहिला आहे, 1 एकरच्या मधला राहिला म्हणाला, का करणार त्यानं? असं झालं इतकं बिकट अवस्था लय.
भाजपला मुळात म्हणजे आरक्षण द्यायचंच नाही हा हेतू आहे. मला सांगा, छगन भुजबळ बेधडकपणे ज्यावेळेस विरोध करते त्यावेळेस भाजपचे लोक ना त्याला थांबवायला तयार आहेत ना काही नाही. मुळात भाजपवाल्याला मराठ्यांना आरक्षण न देणे हा त्यांचा मेन हेतू आहे. त्यामुळं भाजपला पाडणं गरजेचं आहे. भाजपला सरकारमधून बाहेर करण्याचा मूळ उद्देश आहे की त्यांना मराठा समाजाला आरक्षण देत नाही, ते एकदम OBCचं रक्त आहे त्यांच्या अंगात बस.
जर इतर कुठला पक्ष जर निवडून आला मोठ्या मोठ्या मताधिक्याने तर तो पक्ष आपल्या मराठा समाजाला आरक्षण देईल असं वाटतं का?
नाही नाही नाही, आता हाच प्रश्न मोठा आहे. तेच तर त्यांनी आता सांगितले की बाबा नवीन तुम्ही म्हणल्याप्रमाणे नवीन उमेदवार पण तुमच्यासाठी बोलेल का, तुमच्यासाठी आवाज उठवेल का? तर आता बघायला गेलं तर बाजूचे खासदार त्यांनी म्हणल्याप्रमाणे 3 वेळेस त्यांनी पार्लमेंटमध्ये बोललेत, आपल्याला आरक्षण मिळेल हा नंतरचा विषय, पण 3 वेळेस पार्लमेंटमध्ये त्यांनी आवाज उठवलेत की बाबा आमचा समाज मूक मोर्चे काढला, आमच्या समाजाने आंदोलन केले, आमच्या समाजावर लाठीचार्ज झाला. प्रत्येक लोकप्रतिनिधीने किंवा प्रत्येक आमदारांनी जर ह्याविषयी जर विधानभवनामध्ये बोलले तर का मिळणार नाही आरक्षण? जर 148 आमदार जर सरकारच्या विरोधात थांबले तर 100% भेटायलाच पाहिजे. मराठा आमदाराची इच्छाच नाही की आपल्या मराठा समाजाला आरक्षण देऊन आपले लोक पुढे यायला पाहिजे. मुळात मराठा आमदाराची इच्छा आहे की आपला समाज दबून राहिला पाहिजे, आपला समाज आपल्याच हाताखाली किंवा लोकांच्या हाताखाली काम केला पाहिजे. बरं,
तर नक्कीच प्रत्येक गावामधल्या शेतकऱ्यांच्या भावना हे आपण जाणूनच घेत आहोत. तरी आपण आणखीन तरुण आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल बाबा, नेमकं सरकारचं धोरण काय आहे सध्याचं?
म्हणजे पुण्या सरकारचं
शेतकऱ्याच्या विरोधात सध्याचं जे चालू सरकार आहे याचं धोरण काय आहे?
धोरणाचा विषय नाही, एक विषय बोलतो मी. सर्वात जास्त काळ लातूर जिल्ह्याचा मुख्यमंत्री आहे इथं काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो लातूर जिल्हा ही. तर 50 वर्षात त्यांना मराठा आरक्षणचा कसलाच विषय त्यांनी काढला नाही. बरं, मराठा आरक्षण ही 100% मराठ्याला आता सध्याच्या परिस्थितीला पाहिजे. हे आता आमच्या बंधून म्हणल्याने विधान भवनमध्ये विधान परिषदमध्ये सगळ्यांनाच उठाव केलं पाहिजे, सगळ्या आमदारांनी केलं पाहिजे मराठ्यासाठी. मराठ्याची आता कुवत राहील नाही, आरक्षण तर भेटलंच पाहिजे. आणि विकासाबद्दल जर ना बोललं तर मोदीशिवाय पर्याय नाही ह्या देशात. 6,000 तर रुपये दिवस लागले. बरं, दुसरे आज जे आपण सभा मंडपात उभारला, ज्या आपण सभा मंडपात उभारला ती संभाजी पाटलांनी दिलेल्या बरेचसं काही म्हणजे आहे त्यांचा विषय.
हे सभा मंडप 3 वर्ष व्हायला लागले.
Latur Latur railway coach factory, लातूरचा railway coach factory Sambhaji Patil Nilangekar साहेबांना आणलेला आहे. असा एक बी प्रोजेक्ट दाखवा मोठा तुम्ही काँग्रेसच्या पुण्यात तर नेत्यांना आणलाय का लातूर जिल्ह्यात?
त्याच रेल्वे फॅक्टरी कोच फॅक्टरीमध्ये आपल्या येथील स्थानिक तरुणांना किती ड्युट्या लागल्या?
100% लागेल की, आत्ता चालू झालाय ती लागेल आता. म्हणजे
4 वेळेस त्याचं उद्घाटन करण्यात आलं,
झालंय, उद्घाटन झालं, उद्घाटन एकच वेळ झालं, लोकार्पण झालंय. हां, आता जी काल परवा झालं ती लोकार्पण झालेलं आहे.
3 वेळेस झालं ते.
तुम्हाला पण आता तुम्ही मीडियावाले तुम्हाला कळतंय लोकार्पण काय आणि उद्घाटन काय आहे ती. मग तू
मग ते करायचं कारण काय असेल? लोकार्पण करायचं 3-3 वेळेस लोकार्पण,
आता रेल्वे बोगी बाहेर पडता लोकार्पण केलंच पाहिजे, करावंच लागत
आणखीन एकही बुगी बाहेर पडली नाही, काय म्हणाल?
नाही. चालू आहे की आता सध्या पडली आहे म्हणूनच त्या दिवशी केलं तर. आणि मनोजदादा जरांगेसाठी सक्रिय आहेत, सक्रिय सगळेजणच आहेत. आणि मला अजून एक विषय वाटतोय, आता जी जी काही आपली जी काही लोक असं आहे काही, आणि काही खरंच आरक्षणासाठी तळमळतात काही जण, आणि काही जणांचा विषय काँग्रेस, काही भाजप काँग्रेस जे आहेत ते मराठा आरक्षणाला पुढे करून राजकारण करले आहेत, ती काही करून. आणि ही जी खरोखरच जी काही मराठा आरक्षणासाठी काही जी बलिदान दिले आहेत, आता माझा बंधू एक आत्महत्या केला काल, म्हणजे एक 2-3 महिन्याच्या खाली, असे काही बरेचसे आहेत खरोखर त्याला आरक्षणाची गरज आहे, खरोखरच हे आहे. बरं, ती विषय बाजूला ठेवले आहेत. आता ही सध्या लोकसभा विधानसभा आहेत, त्या आरक्षणासाठी आरक्षणाला पुढे करून बरेच जण काही राजकारणाचा बी हेतू पोळी भाजून घेऊन आहेत. अशी बरेच तुम्हाला मी बरेच जागेतलं दाखवतो तुम्हाला ही विषय. आता काल माझी देवणीला विषय देशमुख साहेबाची सभा झाली, अमितराव आमदार साहेबाची, तिथं कोणच काही म्हणजे तिथं हे केली नाही, सभा व्यवस्थित पार पडली. आणि संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेबांनी सक्रिय सगळ्या कार्यकर्त्याला सांगितलेलं आहे, कुण्याच नेत्याला कोणच काही आडवाआडवी करायची नाही. हां,
मग तुम्ही इथं राजकारण्यांचं ऐकणार की मनोज जरांगे पाटलाचं?
सध्या आता आम्हाला मनोजदादा जरांगे यांना काहीच आम्हाला म्हणजे लोकसभेला तुम्हाला जी पटतंय ती करा म्हणल्यात. असं तुम्ही सांगा की मनोजदादा जर ना ह्या माणसाला जर ना मतदान करा म्हणल्यात का त्यांनी? कुठं जर ना तुमचं स्टेटमेंट असलं तर आम्ही त्यांना करू.
तसं तर नाही.
हां, ते तुम्ही सांगा.
तर काय सांगशील भैया, नेमकं तुझे प्रश्न काय आहेत या सरकारवर?
सरकारहून विकासाच्या बाबतीत म्हणलं तर माझी ग्रुप ग्रामपंचायत आहे तळीखेड मसळवाडी सावंगीरा. ज्याला मला जसं कळते तसं मी गावचा विकास कधीच बघितला नाही. फक्त माझ्या गावामध्ये एकच योजना राबलेली आहे, जलस्वराज्य प्रकल्प. ह्याच्यावरती एकही योजना राबलेली नाही. कमी जास्ती मला आज माझं वय 31-32च्या आसपासचं वय आहे. माझ्या काळात जसं मी मतदान करतो तेवढी एकच योजना माझ्या गावामध्ये बघितलेली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीच योजना बघितली. जे सभामंडप आहे तुम्ही पाहते, मी पाहतो आणि माझ्या गावालाही पाहते. काय सभामंडप आहे मला माहिती आहे. आता तुम्ही काय आज आले तुम्हाला काय पण माहिती नाही. जसं संभाजीभाईंनी हे सभामंडप दिलेत, ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या गावाला काहीच नाही दिले. किती वर्ष झालं आमदार आहे ते तुम्हाला माहिती आहे, गावाला माहिती आहे, मला माहिती आहे. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच दिलेलं नाहीत गावाला.
शेतकऱ्याच्या हितार्थ काही?
शेतकऱ्याच्या हिताचं तर काहीच नाही आहे ना. मालाला तर भाव काय नाही आहेत. ज्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळेस म्हणतात आम्ही मालाला भाव 7,000 देऊ, 10,000 देऊ, 8,000 देऊ. सरकारमध्ये आल्यावर तर 4,000 आहे, 3,000 आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही मालाला भाव.
तर नक्कीच गावोगावी आपण जनतेचे मतं जाणून घेतो आहोत, त्यांच्या सरकारविरोधात रोष किती मोठ्या प्रमाणात आहे हेही जाणून घेत आहोत. तर Bedhadak awajसाठी मी शरद पवार, लातूर.